Good morning friends, तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि जसं की तुम्हाला माझा बॅकग्राऊंड आवाजावरून आणि माझा बॅकग्राऊंड बघून तुम्हाला कळलंच असेल की मी आता सध्या कुठे आहे. तर मी आलेली आहे गावी. काल रात्रीच गावी आलेली आहे. तर आमच्याकडे आहे दत्तजयंतीचा मोठा सप्ताह असतो. सो जसं की मी गेल्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये मी बोलली होती की मी नेक्स्ट दत्तजयंतीला येईल म्हणून आणि ब्लॉग पण शूट करेल. सो मी म्हणून मी माझा जसं की ह्या टायमाला मी दत्तजयंतीला आलेली आहे आणि ब्लॉग शूट करत आहे. ज्याने कोणी माझा मागच्या वर्षीचा दत्तजयंतीचा ब्लॉग बघितला नसेल, सो तुम्ही जाऊन माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून तिथे तुम्ही बघू शकता. आणि तर तुम्हाला समजलं असेल म्हणजे आवाजावरून की म्हणजे जे दत्तजयंतीचा सप्ताह सुरू झालेला आहे. सो म्हणजे आता सगळं मंदिरात आहे. मी आता जस्ट उठली आहे, म्हणजे थोडे फ्रेश होऊन बसले आता. सो माझ्या ब्लॉगला, ह्या न्यू ब्लॉगला स्टार्ट करत आहे. सो माझा हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि मी आशा करते तुम्हाला हा माझा ब्लॉग नक्की आवडेल. तर फ्रेंड्स, जसं की आता
ब्लॉग म्हटलं तर मी आलोच पाहिजे.
तुझ्याशिवाय ब्लॉग कसा होईल? तर आता श्री दत्ताचा जन्म, म्हणजे ह्या टायमाला श्री दत्ताचा जन्म होतो. सो त्यामुळे आमच्याकडे आता भजन करत आहेत. सो चल तुम्हाला मी दाखवते. चा हो या चहा प्यायला. झोपून उठली, आवरलं, म्हणजे पटकन रेडी झाले आणि आता जाते, कारण दत्ताचा जन्म झालेला आहे आणि आमच्याकडे आता भजन करत आहेत. चला मी तुम्हाला दाखवते.
A few hours later.
तर फ्रेंड्स, जसं की भजन झालं आणि आम्ही सगळे आवरायला आलो असतो, तर मी आता रेडी होऊन तयार, म्हणजे रेडी नाही, तयार झालेली आहे प्रॉपर, कारण आता आहे हरिपाठ. तर तेही तुम्हाला दाखवेल की कसं हरिपाठ करतात सगळेजण ते. हा बघा, माझा भाऊ कसं तयार होऊन झाला आहे, निघाला आहे फायनली. भुरकट दिसतं हवं आहे.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर, गुरु विण नोहे साधु मुनी जन, गुरु विण साहू कैसे जीवन, गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण.
फायनली सगळं जेवण झालेलं आहे आणि आता होणार आहे कीर्तन. जसं की तुम्हाला मी बोलले होती हरिपाठ, त्याच्यानंतर जेवण आणि आता कीर्तन. आता रात्रभर जागवणार आहे, जागरण होणार आहे. बाय the way, जागवणार नाही, जागरण होणार आहे.
बाहुबली.
सो कंटिन्यू राहा, ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनपर्यंत ज्यांनी माझ्या ह्या ब्लॉगला सबस्क्राईब नसेल केला असेल, सॉरी सॉरी, अजूनपर्यंत ज्यांनी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
A few moments later.
तर फ्रेंड, जसं की तुम्हाला बोलली, जागरण हो म्हणजे जागरण होतं. सो जागरण झालं, 4:30 वाजेपर्यंत आम्ही जागरण करत होतो. सो फ्रेश झाले आणि आता चाललेले काकड आरती. तुम्हाला दाखवते काकड आरती कशी असते, चला तर. आरती चालू झालेली आहे. थोडं लेट झालं, थोडं फ्रेश होत होती, सो त्याच्यामुळे टाइम लागला जरा.
काय बाहेर जायला लागेल ना आणि वरती ते बाहेर जावं लागेल ना बाहेर.
A few hours later.
Morning friends, सकाळचे वाजलेले आहेत 7 आणि आता आम्ही चाललो आहोत फाट्यावरती. बापरे, खूप थंडी आहे. तर फ्रेंड्स, सकाळी 7 वाजता आम्ही खाली फाट्यावर जाऊन आलो, मस्त की चहा पिऊन आलो, मॅगी घेऊन आलो आणि त्यानंतर मग मी थोडी झोपली. सो आता फ्रेश झाली आहे. फ्रेश होऊन आता जात आहे कीर्तनाला, कारण आता कीर्तन आहे. आता पुढे काय होईल ते एक्झॅक्ट म्हणजे मागच्या टायमाला बघितलं आहे, पण तरी सगळं विसरले परत. तर दाखवेल तुम्हाला की काय होतं कीर्तनानंतर. सो तुम्ही कंटिन्यू राहा माझ्या ह्या ब्लॉगमध्ये.
वेडा रंग माझा वेडा, याला नाही दुसरा घोडा, याला नाही दुसरा घोडा. तुम्ही त्या
बारा गावचा बार
तुम्ही त्याची संगत सोडा गोकुळच्या दारी, तुम्ही त्याची संगत सोडा गोकुळच्या दारी. आनंद मोहित झाल्या त्या गवळणी नाही का. हा, पण नवनीताची देवाने चोऱ्या सुरुवात करायला लागली. पेंद्या सुदाम नाही का, सर्व लोक घेऊन प्रत्येकाच्या गवळणीच्या ठिकाणी जायचा आणि चोऱ्या करायच्या नाही का. हा, आता त्यातले एकच सांगतो, जास्त सांगत नाही नाही का. हा, एक अशी आजीबाई होती, म्हणजे रोज माझ्या चोऱ्या करून जातो किंबहुना.
दत्तजयंती झाली, सगळं झालं मस्त की. त्या रात्री म्हणजे संध्याकाळपर्यंत सगळेजण आपापल्या घरी गेले रिटर्न आणि गाव पूर्ण खाली झालं. आणि त्यानंतर आम्ही पण रात्री जरा प्लॅन केला बाहेर जायचा. सो तिथून आल्याच्यानंतर मग डिरेक्टली मी झोपली, कारण काहीच करायची इच्छा नव्हती. सो खूप टायर्ड झाली होती, रात्रभर जागरण होतं, त्याच्यामुळे काहीच करता केलं नाही मी. सो मग डिरेक्टली मी दुसरा
आज घरी आली. सो मी आता माझा ब्लॉगचा एंड करते. तर फ्रेंड्स, मी आशा करते तुम्हाला माझा हा ब्लॉग खूप आवडेल आणि जसं की तुम्ही दरवेळी मला जसं सपोर्ट करता तसं ह्या ब्लॉगलासुद्धा सपोर्ट करा, एवढी तुमच्याकडे आशा आहे माझी. आणि सगळ्यात मेन गोष्ट, अजूनपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं असेल माझ्या यूट्यूब चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करा आणि माझा हा ब्लॉग तुमच्या फ्रेंडपर्यंत शेअर करा. सो भेटू आपण आता न्यू ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय, सी यू.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. गुरु विण नोहे साधु मुनी जन, गुरु विण साहू कैसे जीवन. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण.